नमस्कार, स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ स्वामी भक्त हो. आज मी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण अशी सेवा सांगणार आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काहीतरी अडचणी असतात, दुःख असतात, पण त्यातून काहीच मार्ग मिळत नाही, काय करावं समजत नाही, पूर्ण डिप्रेशनमध्ये गेलेले असतात. तर अशा वेळेस तुम्हाला फक्त आणि फक्त स्वामी सेवेचा जर मार्ग मिळाला तर तुम्ही खूप भाग्यवान आहात. तुम्ही स्वामींच्या सेवेचा सेवा करण्याची इच्छा तुमच्या मनामध्ये येते, तो तीच खरी म्हणजे तुमचं नशीब आहे की तुमच्या मनामध्ये तसे विचार येतात की मला स्वामींची सेवा करायची आहे. तर तुम्ही रोज सेवा नाही केली तरी चालेल, पण फक्त गुरुवारी एवढी एक सेवा करा, नक्कीच तुमच्या सगळ्या अडचणी दूर झाल्याशिवाय राहणार नाहीत. तर कोणती सेवा आहे, काय करायला पाहिजे आपण गुरुवारी, तर या संदर्भातली माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. पण त्या अगोदर जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आता प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खरंच खूप मोठे दुःख असतात की बाबा दुःख ऐकून आपल्या डोळ्यात पाणी येतं, इतकं मन भरून येतं ना की अक्षरशः ते दुःख ऐकून असं सुद्धा वाटतं आणि वाटतं स्वामींनी प्रत्येकाच्या आयुष्यात सुख, शांती आणि समाधान द्यावं, प्रत्येकाला असं दुःख नको म्हणून कोणाच्याच आयुष्यात असे दुःख अडचणी येऊ नयेत. पण हे ज्याच्या त्याच्या प्रारब्धाचे भोग असतात, त्याच्यामुळेच त्याच्यावरती अशा पद्धतीचे म्हणजे जो काही दिवस आहे तो त्याच्या त्याच्या प्रारब्धानुसारच आलेला असतो आणि त्याला तो भोगावाच लागतो. पण जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता, स्वामींच्या सेवेत असता, तेव्हा तुम्हाला जो तो प्रारब्धाचा भोग आहे किंवा जी तीव्रता आहे ती खूप प्रमाणामध्ये कमी होऊन जाते. तुम्ही याचा अनुभव घ्या. जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत नसता त्या अगोदरचा दिवस तुमचा कसा आहे आणि जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत आलेले आहात तो दिवस कसा आहे, ते आयुष्य कसं आहे. कारण स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे की अक्षरशः तुम्ही कितीही मोठं संकट असू द्या तरी त्याच्यावरती मात करू शकता. कारण स्वामींच्या सेवेमध्येच एवढी ताकद आहे, एवढी ताकद आहे की तुम्ही कितीही आणि कसलीही अडचण असू द्या ती पूर्ण करू शकता म्हणजे शकताच. आता बघा, सॉरी, गुरुवारच्या दिवशी सकाळी उठून तुम्हाला साफसफाई करायची. साफसफाई म्हणजे झाडून काढायचं आहे, आंघोळ करायची आणि पहिले तुम्हाला हळदीचं उंबरठा स्वच्छ करून हळदीचं लेपन करायचं आहे. आता गुरुवारच्या दिवशी ह्या जर सेवा तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला अनुभव येणार आहेत. तुम्ही त्या करून बघा.
आता हळदीचं लेपन कसं करायचं बघा. हळदीचं लेपन करताना काहीच नाही अवघड. त्याच्या एका पाण्यामध्ये तुम्ही हळ पाण्यामध्ये म्हणण्यापेक्षा हळद, गोमूत्र आणि मीठ एकत्र घ्यायचं आणि त्याचं लेपन तुम्हाला उंबरठ्यावर करायचं. आता उंबरठा जर तुम्हाला तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तर उंबरठा हा मार्बलचा असेल तर आता हरकत नाही, पण जर स्वतःचं घर असेल तर ते तुम्ही कमीत कमी लाकडाचाच उंबरठा असायला पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही सागाचं घेऊ शकता किंवा खैराचं घेऊ शकता. पण आता जर तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तर आपली फरमाईश पूर्ण नाही होऊ शकत की बाबा इथे लाकडाचाच उंबरठा असला पाहिजे. जो असेल त्याला तुम्ही हळदीचं लेपन करा आणि हळदीचं लेपन करून फूल आणि अगरबत्ती, धूप लावून, दिवा लावून जशी उंबरठ्याची पूजा करा. तुमच्या घरात तुमच्या मनालाही खूप प्रसन्न वाटेल आणि घरातल्या लोकांनाही खूप प्रसन्नता आणि घरात सुद्धा खूप प्रसन्न वाटतं. हे तुम्ही करून बघा. त्याच्यानंतर हे झालं पहिलं. आता दुसरी गोष्ट अशी की गुरुवारच्या दिवशी असं म्हटलं जातं की फरशी पुसू नये. आता फरशी कधी पुसायची? आता आपला बरेच लोक अकरा गुरुवार करतात, एकवीस गुरुवार करतात, स्वामींची सेवा करतात गुरुवारी. तर जिथे तुम्ही स्वामींची पू पूजा मांडणी करणार आहात, सेवा करणार आहात, ती तर रूम किंवा ती जागा तुम्हाला साफ करून घ्यायचीच आहे, झाडून पुसून स्वच्छ करून घ्यायचीच आहे. बाकीची नाही घेतली तरी चालेल, पण जिथे तुम्ही पूजा करणार आहात, जिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे ती रूम तुम्हाला साफ करावीच लागणार आहे. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट अशी, तुम्हाला जर आयुष्यामध्ये तुमचा गुरुबळ स्ट्रॉंग नसेल किंवा खूप अडचणी येतात, एखाद्याचा गुरुबळ म्हणजे प्रत्येक गोष्टीला आडवे येतात की एखाद्याला बारावाच गुरु काय बारावाच गुरु असतो, आठवाच गुरु असतो, गुरु कोणताही असू द्या आणि कितीही कठोर असू द्या, त्या गुरुबळामुळे ह्या जर गुरुवारी आपण सेवा केल्या तर कुठलाही गुरुबळ असू द्या, स्वामींच्या सेवेपुढे तो टिकतच नाही. मग तो गुरुबळ बारावा असू द्या, आठवा असू द्या, चौथा असू द्या, कोणताही असू द्या. आता गुरुबळ स्ट्रॉंग होण्यासाठी काय करायचं बघा. तुम्ही जर गुरुचरित्र ग्रंथातला चौदावा जर अध्याय वाचला तर तुमच्यातली जी काही संकटं आहेत ती नक्कीच दूर होणार आहेत ह्या चौदाव्या अध्यायाने. चौदावा अध्याय कशासाठी वाचला जातो? कारण गुरुचरित्र ग्रंथ हा खूप दिव्य आणि भव्य ग्रंथ आहे. गुरुचरित्र ग्रंथ हा आपल्या आयुष्यातील संकट दूर होऊन आपल्या मनोकामना इच्छा पूर्ण होण्यासाठीच वाचला जातो आणि तो गुरुवारी वाचा बघा, याचा नक्की तुम्हाला अनुभव येईल. आणि अठरावा अध्याय कशासाठी वाचायचा? अठराव्या अध्यायामध्ये जेव्हा तुमच्या घरामध्ये गरिबी, दारिद्र्य असतं ते कायमचं दूर निघून जातं आणि जी दारिद्रता आहे ती कमी कमी होण्यास मदत होते. त्याच्यासाठी अठरावा अध्याय जरूर वाचा, कारण चौदावा आणि अठरावा अध्याय वाचायला तुम्हाला अगदी दहा मिनिटं खूप झाले. आठ चौदावा अध्याय तर कमीत कमी एकोणपन्नासच ओव्यांचा आहे आणि एकोणपन्नास ओव्या वाचायला पाच मिनिटं खूप झाले. आणि अठरावा अध्याय सुद्धा खूप छोटा आहे, ते दोन्ही अध्याय वाचायला तुम्हाला दहा मिनिटं खूप झाले, जास्तीत जास्त पंधरा वीस मिनिटं.
या पलीकडे जास्त वेळ लागणार नाही, पण ह्या दहा मिनिटांनी तुमच्या आयुष्याचं कल्याण होणार आहे. कारण गुरुचरित्र ग्रंथ हा मुळात खूप दिव्य आणि भव्य ग्रंथ आहे. या ग्रंथामुळेच अक्षरशः या ग्रंथामुळेच ह्या अध्यायामुळेच खूप जणांचे म्हणजे खूप लाखो लोकांचे कल्याण झालेले आहेत. कारण ह्या ग्रंथामध्ये ह्या अध्यायामध्ये खूप ताकद आहे. तुम्ही जर हे दर गुरुवारी रोज दोन अध्याय वाचले तर तुमचं गुरुबळ तर नक्की स्ट्रॉंग होतोच होतो, पण तुमच्या हळूहळू अडचणी आणि संकटसुद्धा कमी कमी व्हायला लागतात. दरिद्रता जी काही गरिबी असते ती सुद्धा कमी कमी व्हायला लागते. आता त्याच्यानंतर सेवा करायची आहे. तुम्ही दर गुरुवारी कमीत कमी दत्त मंदिरात किंवा स्वामींच्या मठामध्ये आरतीला नक्की उपस्थित राहा आणि जाताना तुम्हाला कुठं ना कुठं तरी दान करायचं आहे. म्हणजे तुम्ही बाहेर गोरगरिबांना दान करा किंवा मठात जाताना किंवा मंदिरात जाताना प्रसादाला तुम्हाला केळी घेऊन जायचं आहे. जे पिवळं असेल मग ते केळी असू द्या, पिवळे लाडू असू द्या, डाळीचे लाडू असू द्या, पिवळे पेढे असू द्या, कोणतेही असू द्या किंवा कुठलंही असलं ना प्रसादाचं तरी ते पिवळं घेऊन जा. आता जर समजा बाहेर एखाद्याने गोरगरिबाने तुम्हाला काही मागितलं की बाबा आम्हाला खूप भूक लागली आहे, तर तुम्ही त्यांना एखादा वडापाव घेऊन देऊ शकता, कारण वडापाव पण पिवळाच असतो. शेव घेऊन द्या, जिलेबी घेऊन द्या, फरसण घेऊन द्या, फक्त ते पिवळ्या आकाराचं असलं पाहिजे. पिवळ्या, कारण पिवळा हा गुरुवारच्या दिवशी जर वापरला तर खरंच आपला गुरुबळ खूप म्हणजे खूप स्ट्रॉंग होतो. तुम्ही ते करून बघा, नक्कीच याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर केळीच्या झाडाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे. केळीच्या झाडाखाली साक्षात लक्ष्मी विष्णू आणि लक्ष्मीचा वास असतो आणि त्यांची जर कृपा आपल्यावरती झाली तर घरात कधीच आपल्याला लक्ष्मी कमी पडत नाही आणि त्याचा अनुभव सुद्धा आपल्याला आल्याशिवाय राहणार नाही. ही सेवा तुम्हाला, हा जो दिवा आहे तो दिवा तुम्हाला रात्री लावायचा आहे आणि त्याचं जो दिव्याचं टोक आहे ते दक्षिणेकडे करायचं नाही, तर ते पूर्वे किंवा उत्तरेकडे केलं तरी चालेल. फक्त रात्री दिवा लावायचा आणि तिथेच बसून तुम्हाला विष्णू सहस्रनाम वाचायचा आहे. विष्णू सहस्रनाम म्हणजे साक्षात विष्णू आणि भग विष्णू भगवानांची आणि लक्ष्मी मातेची सेवा आपल्या हातून होते आणि त्यांची जेव्हा कृपा आपल्यावर होते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही. हे तितकंच खरं आहे. हे स्वतः तुम्ही करून बघा, नक्कीच याचा अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यानंतर गुरुवारी तुम्हाला बाकीच्या काही अजून सेवा करता येत असतील, स्वामी चरित्र सारामृताचं तुम्ही पारायण करा, अकरा माळी जप करा, तारक मंत्र म्हणा किंवा आता गुरुचरित्र ते दोन अध्याय तर सांगितलेच. स्वामी चरित्र सारामृताचं जर तुम्हाला एक पूर्ण पारायण करता येत नसेल तर कमीत कमी तीन तीन अध्याय तरी तुम्ही वाचत जा, पण गुरुवारच्या दिवशी तुम्ही अकरा माळी तर अवश्य करा. रोज जरी नाही केल्या तरी गुरुवारच्या दिवशी तुम्ही अकरा माळी केल्याच पाहिजेत. रोज एक एक माळ करा, पण गुरुवारच्या दिवशी अकरा माळी कराच. आणि स्वामी चरित्र सारामृताचं एक तरी पारायण करा. एक पारायण म्हणजेच एक ते एकवीस अध्याय नक्की करा. याचा अनुभव आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. कारण याच्यामध्ये ह्या सेवा जर तुम्ही केल्या गुरुवारच्या दिवशी तर खरंच तुम्हाला असं तुम्ही दोन ते तीन महिने नक्की करून बघा, याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्हाला नकळत नकळत जे तुमच्या हातून म्हणजे एवढे बदल घरामध्ये झालेले दिसतात ते तुम्हाला कळून सुद्धा येणार नाहीत की एवढे छान बदल कसे काय झालेले आहेत. इतकं छान बदल पूर्ण ह्या सेवेमुळे होतो. आणि हे कधी जेव्हा आपण दुसऱ्यांचं ऐकतो तेव्हा नाही, जेव्हा स्वतः आपण सेवा करतो, मनोभावे श्रद्धेने सेवा करतो आणि त्याचा अनुभव आपल्याला येतो ना, तेव्हाच आपल्याला समजतं की खरंच दुसरे जे सांगत होते किंवा मी केंद्रात ऐकलं होतं, माझ्या स्वामी भक्त मैत्रिणीचं ऐकलं होतं, मित्राचं ऐकलं होतं, तेव्हा माझा विश्वास बसत नव्हता. पण जेव्हा मी या सेवा केल्या स्व स्वतः श्रद्धेने, विश्वासाने, स्वामींवरती विश्वास ठेवून, तेव्हा मला नक्कीच या सेवेचा अनुभव आला. खरंच स्वामींची लीला अगाध आहे. नकळत आपल्या तोंडून हे वाक्य निघून जातं की अशक्यही शक्य करतील स्वामी. खरंच मी तुम्हाला शंभर टक्के शाश्वती देऊन सांगते की गुरुवारच्या दिवशी जर ह्या सेवा तुम्ही केल्या तर तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. हे तितकंच खरं आहे. स्वतः तुम्ही मला कमेंट करून सांगाल की ताई तुम्ही सांगितलेल्या गुरुवारच्या सेवा आम्ही केल्या आणि मनोभावे केल्या न ह्याचा अनुभव आम्हाला आलेला आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन अनुभवासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.